ध्रुव स्वभाव विषय जो आहे, अभेदवृत्तीचा विषय, तर त्या ध्रुव स्वभावाला अतिंद्रिय म्हणता येतं का? काय सांगितलं होतं का? जसं आपण काय म्हणतो, प्रत्यक्ष आणि परोक्ष हे कशाचे भेद आहेत?
ज्ञानाचे, साधनाचे.
साधनाचे भेद आहेत, ज्ञानपर्यायाचे भेद आहेत, जाणणाऱ्या पर्यायाचे भेद आहेत. मग प्रत्यक्ष परोक्ष हे साधनाचे जे भेद आहेत, तर ते जे भेद आहेत ते कसे आहेत? प्रत्यक्ष परोक्ष पर्यायामध्ये आहेत. मग तसं इंद्रियजनित ज्ञान, अतींद्रिय ज्ञान हे सुद्धा कशाचे भेद झाले?
पर्यायाचे.
पर्यायाचेच झाले, साधनाचेच भेद झाले. म्हणून अतींद्रिय ह्याचा खुलासा काय करायचा की अतींद्रिय ह्या शब्दाने त्रिकाली ध्रुव स्वभाव घ्यायचा नाही आहे आता आपल्याला. तर जाणणारी पर्यायाची स्वभावाला जाणणारी शुद्धोपयोगाची असेल ती अतींद्रिय आहे. आणि ज्यावेळेस जाणणारी पर्याय इंद्रियाच्या निमित्तात होते तेव्हा तिला काय म्हटलं? इंद्रियजनित म्हटलं. म्हणजे यातनं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की इंद्रियजनित अतींद्रियजनित हे सगळं काय आहे? साधनाचे भेद आहेत. आणि त्रिकाली ध्रुव स्वभाव जो विषय आहे तो विषय कसा आहे की त्रिकाली कारण परमात्मा जो आहे तो विषय सदैव जो सौ सोचेव, जसा आहे तसाच आहे. आणि अशा रीतीने
आता आपण अमूर्तिक म्हणतो की तसं अतिंद्रिय म्हणायला काय
अमूर्तिक म्हणजे हे वस्तुव्यवस्थेच्या अपेक्षेने अमूर्तिक म्हटलं, म्हणजे जो मूर्तिक नाही तो असं. परंतु ज्यावेळेस आता अतींद्रिय पर्याय जाणणारी अशी म्हणतो तेव्हा ती साधन झाली, किंवा इंद्रियजनित ज्ञान आहे ते पण साधन झालं. म्हणून ह्यातनं लक्षात काय घ्यायचं आहे की जाणणारी पर्याय जर बाहेरच्या निमित्तात इंद्रियाच्या निमित्तात जाणते असं म्हटलं तर ते काय?
इंद्रियाचे.
इंद्रियजनित ज्ञान. आणि ज्यावेळेस काय म्हणतो, पाच इंद्रिय आणि मनाच्या अतीत जाणतो त्यावेळेस त्याला काय म्हटलं? अतींद्रिय म्हटलं. म्हणून हे जाणणाऱ्या पर्यायाचे दोन्ही भेद केलेत. आणि ज्यावेळेस आपण हा मी चिदानंद म्हणून काय करतो, अनुभूती घेतो, तर अनुभूती घेणारी पर्यायसुद्धा कशी झाली? अतींद्रिय झाली. की जे आपण आत्मानुभूतीच्या वेळेस जाणतो, तर आत्मानुभूतीच्या वेळेस जाणतो ते काय झालं? अतींद्रिय ज्ञानपर्याय. आणि ज्या वेळेस आपण बाहेरच्या विषयांना जाणतो, स्पर्शनेंद्रियाचा स्पर्श, रसनेंद्रियाचा रस, घ्राणेंद्रियाचा गंध, त्याच्यानंतर चक्षुरेंद्रियाचा वर्ण आणि कर्णेंद्रियाचा शब्द. मग असे इंद्रियांचे जे विशिष्ट विशिष्ट विषय जाणतो ते इंद्रियजनित झाले. आणि ज्यावेळेस आत्म्याला जाणतो त्यावेळेस काय झालं, इंद्रियांचं काही निमित्त नाही आहे, म्हणून तिथं ते ज्ञान पर्याय अतिंद्रिय म्हटले. ज्ञान पर्याय साधन अतिंद्रिय म्हटलं. आणि ध्रुव स्वभावाला कधी अतिंद्रिय म्हणायचा प्रसंग येत नाही.
नाही.
जसं आपण प्रत्यक्ष परोक्ष विषयामध्ये लावू नका म्हणतो, ते साधनामध्येच आहे.
ज्ञान पर्याय.
आणि प्रत्यक्ष परोक्ष जर विषयामध्ये लावू लागलो तर सगळीच गल्लत होऊन बसेल.
सगळं प्रत्यक्षात
म्हणून प्रत्यक्ष परोक्ष हा काय आहे, साधनाचा भेद आहे.
ज्ञान.
विषयामध्ये प्रत्यक्ष परोक्ष नाही. तसं इंद्रियजनित ज्ञान अतिंद्रियजनित ज्ञान हे साधनाचेच भेद केले.
आता अक्षातीत आहे.
त्याला त्रिकाली ध्रुव स्वभावामध्ये अभेदवृत्तीचा जो विषय आहे त्यामध्ये त्याला इंद्रियजनित अतिंद्रियजनित म्हणायचं काही कारण नाही. म्हणून आपल्याला लक्षात काय घ्यायचं आहे की अशा पद्धतीने व्यवस्था, वस्तुव्यवस्था विशिष्ट आहे आणि ती जर समजली तर आम्ही मोक्षमार्गस्थ होऊ शकतो. हा मी चिदानंद म्हणून आत्म्याला जाणलं तर लगेचच अनुभूती झाली, आणि अनुभूती झाली तर आपण काय झालो, मार्गस्थ झालो. आणि जर अनुभूती झाली नाही तर आपण मार्गस्थ पण होऊ शकत नाही. म्हणून आतमध्ये आपण स्वतःला जाणायचं आहे. आणि आपण सारखं कुठं जाणायला जातोय, बाहेर. याचं असं झालं, त्याचं असं झालं, किती विकल्पच विकल्प करत राहतो. आणि असे सगळे विकल्प करून हा जीव काय करतो, कर्मबंध बांधून घेतो. म्हणून मला आता कोणतेच विकल्प करणं प्रयोजनभूत नाही. मला फक्त प्रयोजनभूत काय आहे, त्रिकाली कारण परमात्मा. आणि असा कारण परमात्मा प्रयोजनभूत आहे हे जर समजलं तर सगळी आपली दुर्दशा संपली. आणि कारण परमात्म्याला सोडून आपण काय करू लागलोय, बाहेरचे सगळे दंडफंद करतो. त्या दंडफंदात अडकलो की अशांती होते. राजकुमाराचा एक मित्र असतो आणि तो मित्र सारखं राजकुमाराचं काही ना काही हडप करत असतो. आणि राजकुमार इतका भोळा असतो की तो त्याला काही नावं ठेवत नाही, त्रास देत नाही, काही नाही, म्हणून ते द्यायचं. मग त्यांनी पैसे मागितले, पैसे दिले. असं सारखंच चाललेलं असतं. राजखन राज्य काय म्हणतो, राजखजानातनं सा पाहिजे ते त्याला पुरवायचं.
खजाना.
मग एके दिवशी तो राजपुत्र घोड्यावर बसून निघाला आणि तो घोडा जरा उधळला आणि त्यांनी त्याला नेऊन जंगलामध्ये आपटलं आणि त्याला खूप जखमा वगैरे झाल्या. आणि जिथं तो पडला होता त्याच्यासमोरच एक झोपडी होती आणि त्या झोपडीमध्ये कोण होतं, एक वडील आणि मुलगी राहत होते. मग हा पडलेला बघून, रक्त येत आहे बघून त्यांनी त्याला उचललं, आत नेलं आणि त्याची सगळी सेवा शुश्रूषा केली आणि महिनाभर त्यांनी त्याला तिथं ठेवून घेतलं. तर कोण आहे काय काहीच माहीत नाही आहे त्यांना. नंतर सगळं समजलं हा राजकुमार आहे वगैरे वगैरे. आणि मग त्याला सांगितलं की आम्ही तुला पोचवतो घरी आणि आता माझी मुलगी एकटीच आहे, तिच्याशी तू विवाह करून टाक म्हटले. तो म्हणाला ठीक आहे, मुलगी तर खूप चांगली असते दिसायला पण आणि वागायला पण. आणि झालं लग्न. आणि लग्न झाल्यावर तिला घेऊन तो गावात येत असताना कोण भेटलं? तो मित्र. आणि ती सुंदर मुलगी बघितली की काय म्हणतोय तो, मला देऊन टाक. गोष्ट कळती लगेच आपल्याला. आणि मला देऊन टाक म्हटल्यावर तो म्हणतो घेऊन टाक. तो इतका सरळ असतो की तो लगेचच तिला देऊन टाकतो. आणि देऊन टाकल्यावर समोरच एक हॉल असतो, तिथं ते दोघं गेले. आणि आता इथं काय चांगलं वाईट घडेल याची त्याला शक्यता होती राजकुमाराला, म्हणून तो वर असं काय करतो, झरोका असतो तिथं जाऊन बघत असतो काय चाललंय. आणि मग त्यांनी विचारलं, तुझं ह्याच्याशी लग्न कसं काय झालं? तिनं सांगितलं की असं असं ते आमच्यासमोर पडले, मग आम्ही त्यांची सेवा केली आणि सेवा करून मग काय झालं, वडिलांनी लावून टाकलं लग्न. मी इतक्या चांगल्या भावनेत ना यांचं झालं आहे म्हटल्यावर मी हिला मागितलं, हे माझं खूप चुकलं, म्हणून त्याला इतका पश्चाताप झाला आणि त्याने आपली कट्यार काढली आणि स्वतःवरच चालवणार. तेवढ्यात वरून राजकुमाराने उडी टाकून ती कट्यार पकडली. म्हणजे बघा कसं असतं. आणि त्याला इतका पश्चाताप आज झालेला आहे की आपण त्याला वेळोवेळी त्रास दिलाय, तरीसुद्धा त्यांनी काय केलं आहे
मदत.
की आपल्याला मदतच केली आहे, चांगलेच भाव ठेवलेत. आपल्याला जर असं कोणी सारखं त्रास दिलास तर आपण काय करतो, काय करतो बोला की पुढं,
शत्रुता धरणार.
शत्रुता धरणार, असं का वागायचं, किंवा काही ना काही आपण संकल्प विकल्प करत राहतो. म्हणून काय म्हटलं समयसारच्या कलशामध्ये, आत्मस्वभावम परभाव भिन्नम. हा आत्मस्वभाव कसा आहे, परभावापासून भिन्न आहे. त्याच्यानंतर तो कसा आहे, अपूर्ण परिपूर्ण आहे. आद्यंत विमुक्तम एकम, आदी अंताने रहित आहे आणि एक आहे. आत्मस्वभावम परभाव भिन्नम अपूर्णम आद्यंत विमुक्त विमुक्तम एकम.
मुक्त.
मग अशा रीतीने जो अनादी अनंत आहे, एक आहे, परिपूर्ण आहे, आणि ह्याला ह्या स्वभावाला विषय करून जर आपण जाणलं तर विलीन संकल्प विकल्प जालम, सगळे संकल्प विकल्पाचं जाळं काय होतं, नष्ट होतं.
मुक्त आहे.
आणि प्रकाशयन शुद्ध नयाभ्युदेती, आणि शुद्ध नयाचा प्रकाश काय होतो? प्रगट होतो. म्हणजे शुद्ध नयाचा प्रकाश म्हणजे आता परत तिथं शुद्ध नयाचं काय लावायचं? शुद्ध नयाने दाखवून दिलेला अभेदवृत्तीचा विषय हा विषय झाला. आणि शुद्ध नयाने अनुभूती होते का? तर प्रमाणात्मक आपास मतिश्रुत ज्ञानाने अनुभूती होते. म्हणजे योग्य विषय अखंड घेतला, साधन पण योग्य घेतलं आणि अतिंद्रिय आनंदाला काय होतो आपण? प्राप्त होतो. मग साधन फळामध्ये अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होतो म्हटलं चालतंय. मग अशा रीतीने प्रकाशयन शुद्ध नयाभ्युदेती म्हणजे शुद्ध नयाचा प्रकाश प्रगट होतो. म्हणून यातनं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आपलं असं जर ज्ञानदर्शन स्वरूप आपल्यामध्ये जे आहे आणि त्याला आपण जाणलं तर आपल्याला काय आहे, आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि ज्ञानदर्शन स्वभाव सोडून आपण सगळे काय करू लागलो आहे, विभाव करतो, दंड फंद करतो आणि सगळे दंड फंद करून काय करतो, संसार वाढवतो. किती अनादिकालापासून एक दिवस नाही, दोन दिवस नाही, अनंत काळ. अनंत कसं म्हटलं, infinity plus infinity infinity, infinity minus infinity infinity. मग अशा रीतीने इतका काळ आपण ह्या संसारात घालवला आहे आणि तरी आपल्याला बिलकुल शांती मिळालेली नाही. आणि आत्तासुद्धा जर आम्ही स्वतःला जाणलं नाही तर पुढचा पण काळ आमचा कसा जाणार आहे, वायाच जाणार आहे. बघा, आपल्याला जरा कुणी मनाविरुद्ध वागलं की लगेच आपण त्यांच्यावर चिडतो, असं कशाला करायचं, सारखं आपण त्यांना नावं ठेवत राहतो, निंदा करतो. पण आता इथून पुढं काय सांगितलं, कोणती शक्ती सांगितली, परिणम्य परिणामकत्व शक्ती, म्हणजे ज्ञेय ज्ञायक संबंध. म्हणजे ते माझे फक्त ज्ञेय आहेत आणि मी न्यायक आहे, ते चांगले आहेत वाईट आहेत असं मला अजिबात त्यांच्याविषयी विकल्प करायचा नाही, निंदा करायची नाही. मग ज्ञेय न्यायक संबंध आहे असं जर आपण जाणलं तर तिथं आपण शांतीला प्राप्त होतो. आणि ज्ञेय न्यायक संबंध जाणला नाही तर सारखं आपण काय करत राहतो, असं झालं तसं झालं म्हणून विकल्प करून काय करतो, संसार वाढवतो. बघा आता घरी गेल्यानंतर आपल्याला किती प्रतिकूलता आली, सून आधीच आपल्या ताट घेऊन जेवायला बसली, काय होतं, एवढा सुद्धा ह्याला कॉमन सेन्स नाही आहे का, लगेच आपल्याला राग येतो, पहिला मला द्यायचं नंतर तिनं जेवायचं. आणि तसं म्हणायला गेलं की ती काय म्हणते, तुम्ही अठ्ठेचाळीस मिनिटाचं पाळा, मी तुम्हाला आधी देते आणि मग मी बसते. आणि हे आपण तर पाळत नाही अठ्ठेचाळीस मिनिटाचं, तिथं आपलं तोंड काय झालं, गप्प झालं. म्हणजे कितीतरी असे आपण दंडफंद करत राहतो, निंदा करत राहतो, एकमेकांबद्दल संक्लेश करत राहतो आणि त्यामुळं परत काय केली, कोणती पर्याय बांधली, पुढच्या भवात परत एकत्र येणार. म्हणजे आत्ता आपण एकमेकांबद्दल प्रेम करा नाही तर द्वेष करा, पुढच्या भवात परत एकत्र येतो, परत प्रेम किंवा द्वेष करत राहतो आणि दुर्दशेला प्राप्त होतो. म्हणून मला आता कुणाबद्दल प्रेम पण नको आणि कुणाबद्दल द्वेष पण नको. ह्या शरीराबद्दल पण प्रेम नाही आणि शरीराचं कोणी अनुकूल करत असेल तरी त्यांच्याबद्दल पण प्रेम नाही, प्रतिकूल करत असेल त्यांच्याबद्दल पण द्वेष नाही. मी माझा एकटा आलो, एकटा राहणार आणि एकटाच जाणार, हे जर आपल्याला समजलं तर आपण तिथं काय करू शकतो, सारखं स्वभावाची रुची करून आनंदाला प्राप्त होतो, मोक्षमार्गस्थ होतो आणि हे सगळे भाव, खोटे भाव काय होतात, संपतात. म्हणून मला माझा कारण परमात्माच उपयोगी आहे. म्हणून परिणामी परिणामकत्व शक्ती काय सांगते की हे सगळं बाहेरचं नेय आहे. नेय म्हणजे विषय आहे, ऑब्जेक्ट आहे, आणि मी न्यायक म्हणजे परिणामक आहे आणि मी माझा जाणणारा आहे आणि हे सगळे बाकीचे नेय आहेत. असं जर आपण जाणू लागलो तर आपल्याला ही सगळी पुढची दुर्दशा होणार नाही. म्हणून प्रत्येक क्षणी आपलं कोणाशीच काही संबंध नाही. बघा, जरा आपल्याला आपल्या मनासारखा व्यक्ती भेटला तर लगेच हसतो, मनाच्या विरुद्ध भेटला तर लगेच त्याच्याकडे रागाने बघतो. काय ते दोन्ही भाव माझे आहेत का? दोन्हीही भाव माझे नाहीत. म्हणून परिणाम्य परिणामकत्व शक्ती काय सांगते, तू न्यायक आहे आणि बाकीचं सगळं हे विश्व ज्ञेय आहे. आणि असं जर आपण जाणलं तर तिथं आपण कुणाबद्दल प्रेम पण करणार नाही, कुणाबद्दल द्वेष पण करणार नाही. आणि असं आपण आपल्या ज्ञानदर्शन स्वरूपाचीच काय केली, रुची केली. आणि ही रुची केली तर सगळेच विकल्प संपले. विलीन वि विलीन संकल्प विकल्प जालम, संकल्प विकल्पाचं जाळं काय झालं, नष्ट झालं. आणि प्रकाशयन शुद्ध नयाभ्युदेती, आणि शुद्ध नयाचा प्रकाश तिथं प्रगट होतो. मग बघा, जाळं कसं असतं की एका पारध्याने जाळं पसरून ठेवलं आणि आज दिवसभर त्याला काहीच मिळालं नाही आणि तो आता ते गुंडाळून निघणार, तेवढ्यात एका पक्ष्याचा आवाज आला की त्यांनी काय केलं, ते परत पसरून ठेवलं आणि नेमका तो पक्षी त्यातून अडकला. आणि तिथून राजकुमार चाललेला असतो. राजकुमार म्हणजे पूर्वभवात साधू असतो. आणि त्याने काय केलं होतं की राजाला का कुणाला तर आशीर्वाद दिला होता, तुला दहा वर्षात बारा वर्षात मूल होईल म्हणून. आणि ते झालं नाही आणि वे दिवस संपत आलेत म्हटल्यावर स्वतःच त्यांनी काय केलं, साधुत्व सोडून त्यांच्या पोटी जन्म घेतला, आपलं वचन खोटं होऊ नये म्हणून. आणि त्याला इतका पश्चाताप होतोय की मी कशाला असलं बोललो, बोले सो फसे. आणि त्यामुळे तो आता जन्मल्यापासून बोलत नसतो. आणि राज राजाने खूप सगळ्यांना सांगितलेलं असतं की जो ह्याला बोलायला बोलतं करेल त्याला मी अर्ध राज्य देईन. आणि आता ते दृश्य पाहिलं राजकुमाराने की तो काय म्हणतो, बोले सो फसे, जो बोलतो तो फसला.
चिमणी बोलली.
चिमणी बोलली म्हणून त्या जाळ्यात अडकली किंवा कुठला पक्षी असेल, आणि असं म्हणून तो तिथनं निघाला. त्या पारद्याने ते जाळं दिलं टाकून आणि पळत पळत तो राजाकडे गेला आणि मला अर्ध राज्य द्या मागायला लागला. ते म्हणाले, का तुला अर्ध राज्य द्यायचं? तर आज राजकुमार बोले सो फसे एवढं बोललेलं आहे. पण परत घरी आला तर राजकुमार एक शब्द पण बोलेना.
बोलली.
आणि राजाला इतका राग आला की हा माझी चेष्टा करतोय. म्हणजेच काय चाललंय हे सगळं, की जितकं आपण ह्या संसारात बोलतो तितकंच आपण दुःखामध्ये काय होतो, फसतो. म्हणून मी जाणणारा आहे. म्हणून हं?
त्याला फाशी दिली. फाशीची शिक्षा सांगितली त्याला, त्या पारध्याला.
हं. परत राजकुमार म्हणतो बोले सो फसे, मी बोललो हे बोलायला हा आला, त्यामुळे तो पण काय झाला, फसला.
हम्म.
मग आपल्याला काय आहे, जितकं आपण स्वभावात राहतो तितकं शांती आहे, आणि जितकं आपण बोलतो तितकं काय होतं, दुःखाला प्राप्त होतो. आज घरी गेल्यावर जेवताना मौन घेऊन जेवायचं, काय होईल? असं झालं, तसं झालं, कमी झालं, तिखट जास्त झालं, चांगलं झालं, वाईट झालं, असं बोलायचं आणि परत एकमेकांची मनं काय होतात, दुखवायची, आणि परत एकमेकांबद्दल शत्रुत्व करायचं. म्हणून मी फक्त जाणणार आहे, जाणणार आहे असं मी जाणू लागलो तर ही माझी सगळी दुर्दशा संपली. म्हणून परिणम्य परिणामकत्व शक्ती काय सांगते, तू न्यायक आहे, बाकी सगळं विश्व ज्ञेय आहे. कोण इष्ट नाही, कोण अनिष्ट नाही, कोण शत्रू नाही, कोण मित्र नाही. कुणी आपल्याशी खूप चांगलं वागलं की आपल्याला लगेच तो मित्र वाटतो, जरा वाईट वागलं की तो शत्रू वाटतो. कोण आहे माझं? कोणीच नाही आहे माझं. मी माझा एकटा आलो, एकटा राहणार आणि एकटाच जाणार. हे जर आपल्याला समजलं तर आपण संलेखना व्यवस्थित साधू शकतो. आणि हे जर समजलं नाही तर कुणाबद्दल मित्रत्व, कुणाबद्दल शत्रुत्व हे भाव करून शेवटच्या क्षणामध्ये सुद्धा हेच भाव करत राहणार आणि असमाधी होणार. म्हणून मी न्यायक आहे हेच आपल्याला फक्त काय करायचं आहे, परिणम्य परिणामकत्व शक्तीने समजून घ्यायचं आहे की ती परिणम्य परिणामकत्व शक्ती काय सांगते की हे सगळं विश्व ज्ञेय आहे आणि मी न्यायक आहे, मला कोणाशीच इष्ट अनिष्ट संबंध नाही.